नाद करती का नाद करती. आज आपण घेतलंय तीन कॅमेऱ्याचं सफरचंद. तर आपल्याकडे ना जुना आयफोन होता, पण आहे ना आपलं आता काम वाढलंय, म्हणजे मोठं काम झालंय, त्याच्यामुळे ना त्याचं स्टोरेज कमी पडत होतं. मग म्हणलं बदल ही काळाची गरज आहे आणि ज्यांनी माझा संघर्ष जवळून पाहिलाय ना त्यांनाच खरं माझ्या यशाची किंमत कळणार, नाही तर बाकीच्यांसाठी मी फक्त एक नशीबवान व्यक्ती आहे. मग आलो पहिले संगमनेरला नवीन नगर रोडला असणाऱ्या गुरुदत्त मोबाईल शॉपला, कारण आपण पहिला आयफोन बी इथंच घेतला होता. मग आले आले त्यांना म्हणलं काय ऑफर बिफर आहे का नाही? ते म्हणे आपल्या होळीच्या आणि पाडव्याच्या ऑफर आत्ताच चालू झाल्या. मग त्यांना म्हणलं ऑफर तर सांगा. ते म्हणे आपल्याकडे ना सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध आहे, तसंच झिरो डाऊन पेमेंट वर ना फायनान्स उपलब्ध आहे, त्याचबरोबर debit card credit card swipe केलं तर त्याच्यावर दहा ते पंधरा टक्के कॅशबॅक आहे. मग त्यांना म्हणलं एकच नंबर ऑफर आहे आपला I PHONE sixteen pro max पाचशे बारा काढा बरं म्हणलं. काढला, ओपन केला, अगं बाबो मासवन ग. मग आपल्या जुन्या मोबाईलचा डाटा ना त्यांनी हाय असा ट्रान्सफर करून दिला. आणि आज आहे ना स्वप्न लायकीपेक्षा मोठी आहे, पण उद्या आहे ना लायकी स्वप्नापेक्षा मोठी असं शब्द आहे आपला. मग आपलं सफरचंद घेतला आणि सफरचंद घ्यायला बेकारी भाऊ सुद्धा होता बरं का. त्यानंतर मग घरी आलो आणि आजीला का मोबाईल आणून दिला भाऊ पहिला. आजी म्हणे बाया काय आणलाय भाऊ, आणि गोल्डन कलरचा मोबाईल तर आजी पाहतच राहिली बरं का.
केवढेच आहे रे भाऊ?
केवढाच असं
असं पन्नास साठ रुपयाचं.
आपली आजी लय कॉमेडी करते काय. मग आलो पप्पांकडे, म्हणलं पप्पा बोला त्या काय नाही म्हणले एवढं मोठी खरेदी केली. पप्पांना दाखवलं, पप्पा म्हणे अगं बाबा लयच गोड मोबाईल आहे, केवढ्याच आहे? म्हणलं किंमत नको सांगायला. मग म्हणे नीट वापर, माय का उन्हा ना केस डवळे नाही झाली, मला सगळं माहिती. आणि आपले मेन माणसाला विसरले काय, म्हणजे आपले काका, काकाला आवाज दिला, काका डायरेक्ट उठून बसली ती आहे. आणि आपले काका मोबाईल पाहायला गेले, त्यांना खोकच उघडा ना, अक्का हसायला लागली. म्हणलं हसू नको काय. मग काकांनी मोबाईल पाहिला, म्हणे क्वालिटी लईच भारी दिसते, मी पुढच्या वेळेस मुंबईला फिरायला गेलो का मला देवार का, म्हणलं देणार ना. आणि महत्वाचं म्हणजे ना आज बाजारात किती शेंगदाणे आले ना, तुम्ही बदामाची किंमत कमी नाही होऊन दिली. म्हणजे तुम्ही सर्व सोशल मीडियाची फॅमिली ज्यांनी मला सपोर्ट केला, लाईक केलं, कमेंट केलं आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, त्यामुळं सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लव यू यार.